नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. भारत आमदापुरे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, आता भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. त्यांनी छावा संघटनेच्या संदर्भात किंवा हे ब्रिगेडच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली प्रवीण गायकवाडांची, ही फार अतिशय सुस्पष्ट अशी भूमिका आहे. आणि मराठा तरुणांना दिशाभूल करण्याचं जे काम तथाकथित शिवधर्मप्रेमी असलेल्यांनी जे केलेलं होतं त्याला एक सनसनीत उत्तर बहुजन समाजातलाच एक कार्यकर्ता देतोय, तरुण कार्यकर्ता देतोय, अभ्यासू कार्यकर्ता देतो. ही गोष्ट मला फार महत्त्वाची वाटली. स्वतः भारत हे उच्च विद्याविभूषित आहेत. तुम्ही त्यांचा पहिले Video ऐका, म्हणजे मी तुम्हाला मला जे काही सांगायचं आहे ते तुमच्यासमोर ठेवू शकेल.
नमस्कार, मी आपल्यासमोर एक थोडक्यात निवेदन करणार आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना आम्हा हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व करीत नाही का? त्याच्या फार इतिहासात न जाता मी आपल्याला सांगतो की संभाजी ब्रिगेड ही संघटना एक शिवधर्म नावाचा धर्म स्थापन केलेली आहे आणि त्या धर्मामध्ये त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे. ते कोणत्याही हिंदू देवी देवतांना मानत नाही. आणि मराठा समाजाची मुख्य ओळख काय आहे? तसा मराठा समाज हा अगदी प्राचीन काळापासून एक लढवय्या समाज म्हणून ओळखला जातो. पण अलीकडची जर ओळख आपली बघितली तर ती जाऊन भिडते छत्रपती शिवाजी महाराजांची. आता शिवाजी महाराजांचं जे नाव आहे ते आई शिवाईवरून ठेवण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराज हे महादेवाचे, शंकराचे निस्सीम भक्त होते. आणि शिवाजी महाराजांनी आपल्या दोन मुलांची नावं काय ठेवलेली आहेत? त्यांनी एका मुलाचं नाव शंभू ठेवलेलं आहे जे महादेवावरून आहे, आणि दुसऱ्या मुलाचं नाव राजाराम ठेवलेलं आहे जे प्रभू श्री रामचंद्रावरून आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कुळाचं जे वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की आमचे आजोबा म्हणजे शहाजी राजे हे हिंदू धर्म उद्धारक आहेत आणि आमचे वडील म्हणजे शिवाजी महाराज हे मलेंच क्षय दीक्षित आहेत. आणि संभाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञापत्रामध्ये गणपतीवर एक स्तुती रचलेली आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं तर सर्वात मोठे समाज सुधारक म्हणून आपण राजर्षी शाहू महाराजांकडे बघतो, सयाजीराव गायकवाड महाराजांकडे बघतो आणि आपले महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याकडे बघतो. या तिघापैकी कुणीही धर्मांतरण केलेले नाहीये. ते स्वाभिमानी हिंदू होते. राजर्षी शाहू महाराज तर स्वतःला हिंदू पदपातशहा म्हणून घ्यायचे, अजूनही त्यांची ती पदवी आहे. त्यामुळे मराठा समाज हा हिंदुत्वाशी निगडीत आहे, हिंदुत्वाचा अविभाज्य भाग आहे.
तुम्ही ऐकलं?
आता हा धागा कुठे जुळतोय मी तुम्हाला सांगतो. सगळ्या द्रविड चळवळींनी वारंवार पद्धतीने सनातनला शिव्या देणे, हिंदू धर्माला शिव्या देणे हे आपलं आद्य कर्म समजलेलं होतं आणि त्याप्रमाणे बहुसंख्य हिंदूंच्या अस्मितेवरती घाव घालणे, मानहानी करणे, अतिशय वाईट असे शब्द वापरणे आणि जेणेकरून दलितांना वेगळं काढायचं, मुसलमान तर वेगळे आहेच, असं करून एक मोठा वर्ग ओबीसींना वेगळं काढायचं, म्हणजे तथाकथित सनातन हिंदूच्या नावाखाली फक्त उच्चवर्णीय ब्राह्मण राहतील आणि बाकीचे सगळे आपल्या द्रविडी झेंड्याखाली येतील, असं ते त्यांचं म्हणणं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा धर्मांतर करायचं ठरवलं त्यांनी तेव्हा उलटी पहिल्यांदा ही काळजी घेतलेली होती की मुस्लिम इस्लामचा स्वीकार न करता आपलाच प्राचीन असलेला, इवन अगदी आपल्या दर्शनशास्त्रामध्ये सुद्धा ज्याला मान्यता आहे की ज्या म्हणजे 6 वैदिक दर्शनं आणि अवैदिक 3 दर्शनापैकी एक दर्शन हे बौद्ध दर्शन आहे. जैन, बौद्ध आणि चार्वाक ही 3 जी दर्शन आहेत त्याच्यापैकी एक असलेला बुद्ध धर्म. बौद्धांनी सांख्ययोग, सांख्य दर्शनाचा स्वीकार केलेला असल्यामुळे भगवान गौतम बुद्धाचा नववा अवतार म्हणून कितीतरी विष्णूच्या मूर्तीवरती अंकन केलं गेलेलं आहे. 1000 वर्षापूर्वीपासूनची गोष्ट. म्हणजे आधीचे वादविवाद काय आहेत काय नाहीत सगळं बाजूला आपण ठेवूयात. म्हणजे बाबासाहेबांना असं वाटलं की त्याच्यामध्येच परत आपल्याला आपल्याही अस्मिता राहिली पाहिजे आणि शिवाय आपण हिंदू धर्म सनातनच्या चौकटीतून फार बाहेर जायला पाहिजे असं नको, आपले सगळे लोक इथंच राहणार आहेत. हे सगळं ओळखून ओळखून जेव्हा त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता आणि नवबौद्ध म्हणून आता हे ज्यांनी नवीन नंतर स्वीकारलेलं आहे त्यांच्या त्या कागदपत्रावरती ती नोंद केली जाते. आता ह्या पार्श्वभूमीवरती जेव्हा शिवधर्माची स्थापना करण्यात आली तेव्हा काय घडलं तुम्ही बघा. तुमचा कोणाला विरोध होता तेव्हा? बाबासाहेबांसारख्यांना तरी सांगायला एक आधार होता नैतिक असा की शेकडो वर्ष ज्या समाजाची ठरून ठरून उपेक्षा झाली त्यांची ती प्रतिक्रिया इतकं करून सुद्धा सगळ्या दलितांनी बौद्ध धर्म स्वीकारला नाही. पूर्वाश्रमीचे जे महार आहेत त्यांनीच बहुतांश करून Maharashtra मध्ये स्वीकारला, पण तुलनेनं भारतभरचे सगळे जे इतर दलित आहेत किंवा Maharashtra तले दलित आहेत ते सुद्धा बौद्ध झाले नाही. हे सगळं समोर दिसत असताना शिवधर्माची स्थापना केली तेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक मराठा वर्चस्व म्हणा किंवा असा वाद जेव्हा घालत असताना तुम्ही हे नाही सांगू शकले की जसं बाबासाहेब दाखवून देऊ शकत होते की दलितांची उपेक्षा झाली आणि त्याचे पुरावे आणि त्यांची सामाजिक परिस्थिती तशी होती. मग शिवधर्म स्थापन करत असताना नेमकं असं काय घडलं? प्रस्थापित सगळ्या या धर्माचं जाच तुम्हाला होतो आहे म्हणून आम्ही शिवधर्म स्थापन करतोय असं म्हणायला जाच कुठे होत होता? आणि बाबासाहेबांनी 1956ला स्वीकारला होता. खरं तर स्वातंत्र्याच्या नंतर ज्या पद्धतीने भारतच नव्हे जगभराची परिस्थिती बदलत गेली तेव्हा तुम्ही एखाद्या बंडाच्या धर्माच्या विरोधामध्ये बंड करणं स्वाभाविक आहे, पण दुसरा धर्म स्वीकारायला पाहिजे अशी काही नंतर आवश्यकता तुलनेनं शिल्लकच राहिली नाही ना.
मग तेव्हा तरी तुम्ही शिवधर्म स्थापन केला आणि जगातला हा एकमेव धर्म असा आहे शिवधर्म की ज्यांनी असं सांगितलं की कोण आमच्या धर्मात येऊ शकत नाही, अन्यथा प्रत्येक धर्म सगळ्यांना बोलावतो आपल्याकडे. ब्राह्मणांना त्या धर्मामध्ये अधिकृतरित्या प्रवेश वर्ज्य केलेला होता. ज्या धर्माचा पायाच अशा पद्धतीनं कुठल्या एखाद्या जातीचा द्वेष करण्यातून निर्माण होतो तो धर्म टिकणार कसा आणि वाढणार कसा? भारत आमदापुरे स्वच्छपणे समोर येऊन की मी हिंदू मराठा आहे, मी शिवधर्मीय मराठा नाही असं जे सांगतायत त्याच्यातलं जे वर्म आहे ते लक्षात घ्या. कुणाला असं वाटेल की ते त्यांचं राजकीय भांडण आहे, हे मुळीच नाही. आज राजकीय भांडण म्हणाल तर प्रत्येकच पक्षामध्ये मराठा आहेत. मराठा ही इथली प्रमुख राज्यकर्ती जमात आहे, क्षत्रिय जमात आहे, लढाऊ जमात आहे, गावगाड्याचा प्रत्यक्ष कणा हे मराठा आहेत. आम्ही तर शेतकरी चळवळीमध्ये वारंवार सांगत आलेलो होतो की हा मराठा हा सगळ्यांना पोचतो आहे, या मराठ्याच्या भोवती सगळा गावगाडा चालतो आहे. तेव्हा तोच मराठा जर असं म्हणत असेल की माझ्यावरती अन्याय झाला आणि मी वेगळा धर्म काढतो, तर त्याला नेमकं नैतिक आधार काय? एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा गेल्या 20-22 वर्षामध्ये, मला वाटतं 2003 मध्ये काहीतरी ती स्थापना आहे शिवधर्माची, गेल्या 20-22 वर्षांमध्ये तुम्ही शिवधर्माप्रमाणे काय आचरण करू शकलात किंवा किती जणांना तुम्ही शिवधर्मामध्ये आणू शकलात किंवा किती व्यापक पातळीवरती, ब्राह्मणाचा आपण विषय बाजूला ठेवतो, ती एकूण लोकसंख्येमधली अतिशय कमी अशी संख्या आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपण बाजूला ठेवतो, सध्या विचार करायची काही गरज नाही. पण बाकीचा जो सगळा बहुजन समाज आहे, 3.5% ब्राह्मण वगळले, शरद पवारांनी सांगितली ना 3.5% भाषा, मग बाकीच्या 96.5% किती लोकांना तुम्ही शिवधर्मामध्ये Maharashtra त आणू शकलो? किंवा शिवधर्माचा म्हणून गेल्या 22 वर्षामध्ये तुम्हाला नेमकं काय असा ठसा उमटवता आला समाज जीवनामध्ये? म्हणजे आता तर जवळपास कोणी ते नावं विसरून गेलेले आहे. त्याच सभेमधली गोष्ट आहे किंवा कपाळाला कुंकू कसं लावायचं नाही आणि हे ब्राह्मणी धर्म कसं सांगतो असं म्हणल्याच्या नंतर एक ती म्हातारी बाई उठली होती आणि ती चिडून जेव्हा त्याला असं म्हणली होती की पहिले तुझ्या आईचं कुंकू पुसून ये, तू जिजाबाई राजमाता जिजाबाईंच्या फोटोतून कुंकू काढून दाखव, असं ते झालेला प्रसंग आहे, घडलेला प्रसंग. सर्वसामान्य बाया बापड्यांच्या बाबतीत ह्या सगळ्या ज्या पद्धतीने ह्या सगळ्या इतके शेकडो वर्षापासून ज्या धर्मामध्ये वाढल्या, त्यांची मनस्थिती त्या पद्धतीने हे झाली, परंपरा आहे, सण समारंभ आहेत, हे सगळं असताना जेव्हा तुम्ही सांगताय की बाबा शिवधर्म, बरं त्याला काहीतरी आधार तर पाहिजे ना. सगळ्यात मोठी अडचण ही आहे, जेव्हा केव्हा तुम्ही काही एखादं स्वीकारता, भले त्याचा प्रचार प्रसार कमी झाला असेल किंवा मी म्हणतो तोही मुद्दा बाजूला ठेवतो की किती जणांनी शिवधर्म स्वीकारला, आधार काय त्याला? बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या पाठीमागचा जो काही सगळा त्याच्या खाली असलेला नैतिक आधार जो आहे तो आजही दाखवून देता येतो.
त्याला तो आधार होता म्हणून त्यांच्या धर्मांतराला एक विशिष्ट असं महत्त्व होतं. ते समजून न घेता तुम्ही शिवधर्म ज्या पद्धतीनं केला आणि त्याचा मूळ उद्दिष्टच काही त्याचं ठसठशीतपणे नैतिक काही कुठलं असं नसल्यामुळे त्याला प्रतिसाद मिळणार कसा? आणि आजही त्या सगळ्या समस्त अशा ते जे म्हणतायत त्या शिवधर्माचं पालन करण्याच्या बाबतीमध्ये किती माणसं आणि किती कुटुंब जागृत आहेत ज्यांनी शिवधर्म स्वीकारला त्यांच्या बाबतीत मी विचारतो. आत्ता आता Maharashtra मध्ये गणपती उत्सव हा राज्याचा कसा उत्सव आहे आणि सरकारने त्याला कसं जाहीर केलेलं, तुम्हाला आत्ताच येत्या काही दिवसांमध्येच त्याचं सगळं जिकडं तिकडं वातावरण गणपतीमय झालेलं आणि गणपतीचे प्रत्येक ठिकाणी गणेश मंडळ आणि ते गणपती बसवलेले गणपतीचे कार्यक्रम सगळं दिसेल. मग शिवधर्माने याच्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्यायची आता? आणि जे स्वतःला शिवधर्मी धर्माचे अनुयायी म्हणून घेतात त्यांनी तो स्वीकारलेला आहे, ते सगळे ह्या सगळ्या गणेश उत्सवामध्ये सामील होणार की नाही? किंवा नवरात्र आता कधी नव्हते, आधी तर घरगुती प्रमाणात होत होतं, पण आता फार मोठ्या प्रमाणात ते सार्वजनिक उत्सव होतं, त्याच्यामध्ये तुम्ही सामील होणार की नाही, होता की नाही? भारताचं किंवा आपण Maharashtra तलं बोलूया, सगळे पंथ उपपंथ हे जे सगळे आहेत ना, हे सगळे प्रत्यक्षामध्ये त्यांचा विरोध किंवा काय म्हणायचं ते म्हणू, पण प्रत्यक्षामध्ये ते आहेत एका फार मोठ्या सनातनी हिंदू चौकटीमध्ये. जैन असो, बौद्ध असो, शीख असो, महानुभाव असो, आपल्याकडचे लिंगायत असो, तुम्ही कुठलंही नाव घ्या, हे सगळे पंथ उपपंथ जे आहेत ते हिंदू धर्माची, सनातन धर्माची एक फार मोठी अशी जी चौकट आहे, उदारमतवादी अशी जी चौकट आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यांना विरोध करा नाही तर पाठिंबा द्या, सगळ्यांना सामावून घेण्याची ताकद आहे. अगदी मुसलमानांना सुद्धा सुफीच्या रूपानं एक प्रकारे आम्ही स्वीकारूनच घेतलेलं आहे. हे सगळं असताना तुम्ही शिवधर्म म्हणता, त्याहीपेक्षा इतके उपर सुद्धा ठीक आहे, फुल्यांनी सत्यधर्म काढलेला होता, हे सगळं ठीक आहे, हे चालत राहील. किंवा नवीन देव देवता किंवा महाराज बुवा सगळं हिंदू धर्मात चालत राहतं. जुने कमी पडलेले म्हणून काय आत्ता आत्तापर्यंत सगळे महाराज त्यांची प्रवचनं कीर्तनं त्याला तुफान गर्दी हे सगळं आमच्याकडे चालत राहतं. पण हे सगळं करत असताना दुसऱ्याच्या बाबतीतला द्वेष हा जो तुम्ही ठरून ठरून पसरता आहात हा कधीही सांगितलेला नाही. सगळ्यांना स्वीकारलेला आहे, काही काळापर्यंत कोणाचं वर्चस्व होतं किंवा काय होतं, पण एकूण तुम्ही जर सगळा गेल्या 5-1 हजार वर्षांचा विचार केला तर तुमच्या असं लक्षात येईल की अतिशय मोठी अशी उदारमतवादी एक चौकट आपल्याला लाभलेली आहे. ते लक्षात न घेता संकुचित पद्धतीनं काहीतरी जातीयवादी सगळं बोलायचं आणि त्याच्या निमित्तानं समाजामध्ये अस्वस्थता करायची, मुख्य म्हणजे बहुजन समाजातल्या तरुणांची डोकं फिरून टाकायची. भारत आमदापुरे सारख्या बहुजन समाजातल्या तरुण नेत्याला मनपूर्वक धन्यवाद की अतिशय अशी स्पष्ट ठामठोक भूमिका घेऊन याच्यासारखा तरुण समोर आलेला आहे. बाकीही बहुजन समाजातल्या तरुणांनी डोळसपणे विचार करावा. आपण एका फार मोठ्या संस्कृतीचा भाग आहोत, किंबहुना आपणच गावगाड्याचा मुख्य हिस्सा असल्यामुळे आपणच ती सगळी संस्कृती पुढे चालून नेत आहोत. अशा ह्याच्या वेळेस जर कोणी तुम्हाला काहीतरी संकुचित एखाद्या डबक्यामध्ये नेऊन बसवणार असाल तर तुम्ही त्याला कडाडून विरोध करा, त्याचा निषेध करा, त्याच्यातून बाहेर पडा आणि ही जी आपली सगळी व्यापक अशी संस्कृती आहे तिचा एक अभिन्न असा हिस्सा बना. इथेच थांबूयात. धन्यवाद.